जळगाव जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका वीस वर्षीय विवाहितेने आपल्या पतीसोबत दुचाकीवरून जात असताना अचानक विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना घडली आहे महेलखेडी गावातील मुस्कान अल्ताफ तडवी हिची. मुस्कान आपल्या पती अल्ताफ तडवीसोबत दुचाकीने निघाली होती. मात्र विरावली गावाजवळ शेतगट क्रमांक सत्तावन्न मध्ये तिने दुचाकी थांबवून थेट विहिरीकडे धाव घेतली. तिने विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. अल्ताफ याने आरडाओरड केल्यानंतर गावकऱ्यांनी तात्काळ मदत केली. महिलेला विहिरीतून बाहेर काढण्यात आले. मात्र ग्रामीण रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान या घटनेवर वाद वाढला आहे. मुस्कानच्या माहेरच्यांनी गंभीर आरोप केला आहे की तिचा पती अल्ताफ याने तिला विहिरीत ढकलले. सध्या यावल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून डीवायएसपी कृष्णात पिंगळे आणि पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास सुरू आहे. दरम्यान जळगाव शहरात अजून एक खळबळजनक घटना घडली आहे. मद्यधुंद युवक त्रास देत असल्याने तिघांनी त्याची दगडाने ठेचून हत्या केली आणि स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन गुन्ह्याची कबुली दिली. भातकुली मार्गावरील शेतात सापडलेला मृतदेह झेंडा चौकातील रहिवासी असल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. या दोन्ही घटनांनी जळगाव जिल्ह्यात खळबळ माजवली आहे.